अभिनेत्री मानसी नाईकने दोन हजार एकवीसमध्ये लग्नगाठ बांधली. प्रदीप खरेरा याच्यासोबत मानसीने लग्न केलं आणि यावर्षी म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये मानसीने डिवोर्ससाठी कोर्टामध्ये अप्लाय केलं. नुकतंच मानसी नाईकने अभिनेत्री भार्गवी चिरमुलेसोबत एक पॉडकास्ट केला. या दरम्यान मानसीने तिच्या या पर्सनल लाईफविषयी खूप मोठे खुलासे केले. मानसी म्हणाली की माझा फक्त पैशांसाठी वापर केला गेला. लोकांनी मला ट्रोल केलं. लोकांना असं वाटत होतं की मी त्यासोबत पैशांसाठी लग्न केलंय, पण आमच्या इथे हे उलटं होतं. मानसी स्पष्टपणे म्हणाली की माझ्यासोबत फसवणूक केली गेली. त्यानंतर मानसी म्हणाली की माझा वापर करून, माझ्या नावाचा वापर करून त्याच्या यूट्यूबवर त्याने व्ह्युअरशिप मिळवली. मानसी मराठी इंडस्ट्रीतील कामाविषयीसुद्धा बोलताना दिसली. मला चित्रपट मिळत नाहीयेत अशी खंतसुद्धा मानसीने इथे व्यक्त केली. तर तुम्हाला याविषयी काय वाटतं हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.